नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वांना? श्री स्वामी समर्थ. आणि मी खूप दिवसातनं किचनचा व्हिडिओ टाकते. तर आज मी केली होती गाजरची चटणी. हो, कच्च्या गाजराची चटणी तुम्ही नक्की करून पहा, खूप टेस्टी लागते आणि खूप अवघड देखील नाही, खूप जणांना येत देखील असेल. तर मी ते घेतले होते दोन गाजरं कट करून आणि त्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या किंवा लाल चटणी घालू शकता. तर इथे मी मोठी एक लाल मिरची घातली होती आणि ही मिरची खूप तिखट आहे. आणि चवीपुरतं मीठ घातलं. तुम्हाला हवं असेल तर जिरे देखील घालू शकता. आपल्याला फोडणी द्यायची असते त्यामुळे मी जिरे नाही घातलं. त्यानंतर याला मिक्सरमध्ये मस्त असं वाटून घेतलं. आबडधोबड आधी वाटून घ्यायचं, कारण की त्यानंतर आपल्याला त्यात अजून एक पदार्थ घालायचा आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. काही जण याच्यामध्ये चिमूटभर साखर देखील घालतात. मला ही फार आवडते बाजरीची भाकरीसोबत, आपली ज्वारीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते. भात आणि गाजराची चटणी देखील तुम्ही खाऊ शकता गरम गरम. जर तुमची मुलं गाजर वगैरे खात नसतील तर अशा पक प्रकारची चटणी त्यांना आवडत असेल तर तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मी घातलेला आहे यात एक टोमॅटो आणि तुम्हाला पाहिजे असेल, आंबट जास्त आवडत असेल तर तुम्ही दोन टोमॅटो घालू शकता. आणि ते देखील बारीक करून झाल्यानंतर त्याला एक प्लेटमध्ये छान असं काढून घ्यायचं. आणि मी इकडं फोडणीसाठी तयारी करत होते. तर फोडणीमध्ये घातलं होतं मी जिरं, मोहरी, तेल आणि आपूट लसूणच्या तीन चार पाकळ्या आणि कढीपत्ता. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यात हिरवीगार अशी कोथिंबीर देखील घालू शकता. आणि लसूण मी इथे न बारीक करता न ठेचताच घातलं होतं, कारण की एक एक लसूणची पाकळी किंवा कढीपत्ता त्यातला क्रंचीनेस इतका सुंदर लागतो ना. मला माहीत नाही खूप जण कशा पद्धतीने करतात, परंतु अशा पद्धतीने देखील एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. एक भाकरी जेवायच्या जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही अवश्य दोन भाकरी जेवाल, एवढी टेस्टी लागते. आणि माझ्या मिस्टरांची आणि माझी तरी ही फेवरेट चटणी आहे, आमच्यात उरतच नाही. आणि वेदांतला पण अलीकडे मी ही चटणी देते, तो देखील आवडीनं खातो. आणि झणझणीत केला तर अतिशय उत्तम, पण मुलं खातात त्यामुळे मी एकच मिरची टाकली. त्यानंतर मी आज बनवले होते भाकरी आणि कांद्याची पात. सिंपल तुरीची डाळ शिजवून त्यात कांद्याची पात टाकून जिरे वगैरे टाकून तेल वरूनच टाकलं, लाल चटणी टाकली, थोडी हळद टाकली आणि कांद्याची पातची भाजी रेडी. त्यानंतर मी बनवलं मग मी बनवलेलं गाजराची चटणी देखील मिस्टरांना आवडते, ती दिली आणि त्यांना दोन भाकऱ्या दिल्या. आणि आज तर मला माहीत आहे माझ्या टिफिनची तारीफच होईल, एवढं सुंदर झालं होतं ना की मी देखील छोटे छोटे दोन भाकरी करून गरम गरम खाल्ल्या. आणि आपण तव्यात भाकरी गरम भाकरी करत असताना ती कडक करून घ्यायची, जर तुम्हाला आवडत असेल तर. कडक भाकरीसोबत किंवा कडक चपातीसोबत ह्या भाज्या आणि ही चटणी इतकं सुंदर लागतं ना की कुठली आमटी, कुठलं काय आणि हॉटेलचं जेवण काय, सगळं फिकं पडतं या जेवणासोबत. चला तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका.